वैशाली बोडके सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी नमस्कार आपण जर बघितलं असेल की मागच्या एक आठवड्यापासून प्रत्येक महाराष्ट्रावरच हो आणि विशेषतः कोकणपट्टीला पावसाचा इशारा होता ऑरेंज अलर्ट होते आणि रात्रीपासून खरं पावसाला जोर वाढला नवी मुंबईचे जे आठ वार्ड आहेत त्याच्यापैकी बेलापूर आणि नेरुळ या भागामध्ये पावसाचा जोर जास्त आहे रात्रीसुद्धा तिथे सत्तर एम एमच्यावर पाऊस झाला आणि सकाळी आठपर्यंत आणि आता आठपासून आता जर आपण अकरा साडे अकराचा कालावधी झाला त्याच्यापर्यंतसुद्धा जवळजवळ पंचेचाळीस एम एमचा पाऊस आता झालेला आहे कुठेही वॉटर लॉगिंग नाही आहेत मी कारण शहरामध्ये जवळजवळ आपण साडेबाराशेच्या वर कॅमेरे जे आपण ठिकाणं आहेत चौक आहेत जिथे आपले अंडरपासेस आहेत नंतर रेल्वे स्टेशनचे जे काही ठिकाणं आहेत या सगळ्या ठिकाणी आपण मी पाहणी केली ज्याच्यामार्फत आणि वॉर्ड सुद्धा जे कंट्रोल रूम आहेत त्यांच्याशी संपर्क साधला हॉस्पिटलचे जे डॉक्टर्स आहेत यू पी एस सीज आहेत तिथे सध्या सगळे व्यवस्थित ओपीडी सुरू आहेत कुठेही हॉस्पिटलमध्ये अडचण नाही रस्त्यावर सुद्धा झाडांची जर पडण्याची जर बघितलं तर आठ ते दहा झाडांची पडण्याची फक्त आतापर्यंत माहिती आलेली आहे आणि तेही लगेच फायर ब्रिगेड मार्फत आपण रस्त्या कुठेही रस्त्यावर अडथळा राहणार नाही आणि शहर आज जर बघितलं असेल तरी पाऊस जरी असला तरी शहर अत्यंत सुरक्षित आहे सगळी यंत्रणा आपली सगळ्या क्षेत्रीय स्तरावर काम करतात कुठेही नाल्यामध्ये कचरा राहणार नाही त्याच्यामुळे पाणी कारण सुरुवातीच्या काळामध्ये हे प्रसंग आपल्याला दिसतात ते तर तेही टाळण्यासाठी सर्व यंत्रणेला फिल्डवर राहण्याच्या सूचना दिल्या पुढचे बारा ते चार आपण जर बघितलं तर आपल्याकडे मोठी भरतीची आता सुद्धा हे आहे सूचना आहेत आणि या काळामध्ये सुद्धा कुठेही आपण कोस्टल सागरी शहर असल्यामुळे कुठेतरी समुद्राचं पाणी येऊन आपल्याला पुन्हा शहरामध्ये पाण्याचा आपण जास्त साचण्याचं प्रमाण होतं ते टाळण्यासाठी सुद्धा आपण सगळीकडे फ्लॅपगेट सगळीकडे लावलेले आहेत त्याच्यामुळं जे पाणी मधी येणार नाही त्याची व्यवस्था केलेली आहे आणि जे आपले होल्डिंग पॉइंट आहेत ते सुद्धा व्यवस्थित राहून त्याच्यामध्ये कुठे अडथळा येणार नाही त्याच्या सर्वांना सूचना दिल्या आणि शहर सुरक्षित राहील अशी मला खात्री आहे संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी धन्यवाद